तर आपण या काकांना अमृत ज्यूस दिलं होतं, तर आपण त्यांना काय त्रास होता, काय आजार होता, काय रिझल्ट आला हे आपण त्यांच्याच तोंडून ऐकूया. काका, तुमचं नाव सांगा, नाव, गाव.
माझं लिंबराज महादेव पायाळ, राहणार सापनई, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
तुम्हाला काय आजार होता?
मला हरण्याचा आजार होता.
बरं, अमृत ज्यूस चालू करून किती दिवस झाला?
मला हे अमृत दिवस चालू केल्यापासून पाच दिवसाचाच फरक पडला.
हं.
तसं तर मला पंधरा दिवसाची बॉटल दिली होती.
पाच दिवसातच रिझल्ट आला तुम्हाला.
हां, पाच दिवसामध्ये रिझल्ट आला. माझं थकावतपणा, ते कंबर हे दुखत होते, ते नसा जे बंद झाल्या होत्या ते नसा माझ्या साऱ्या सुरळीत चालू झाल्या. तकलीफ मला जाणवूनच गेली, त्याच्यामुळं मला त्याचा खूप फरक फरक पडला.
तुम्हाला हरण्याचा बी आजार आहे ना?
हरण्याचा बी आजार आहे.
हरण्याचा बी आजारावर रिझल्ट आला चांगला तुम्हाला.
हां, रिझल्ट आला त्याच्यावर चांगला.
चक्राही येत होत्या,
हां, चकरा येत होत्या. बाथरूमला गेलं की हातपायाला मुंग्या यायच्या, ते मुंग्या बी कमी झाल्या.
चक्रा कमी झाल्या, मुंग्या कमी झाल्या, हरण्याचा त्रास पण कमी झाला.
हां हां हां, हरण्याचा पण त्रास कमी झाला त्याच्यात.
त्याच्या अगोदर तुम्ही बरेच दवाखाने केले पण तिथं रिझल्ट आला नाही तुम्हाला बघ.
हां, त्याच्यात काय फरकच पडला नाही त्याच्यामध्ये.
पण आपल्या अमृत ज्यूसनं एक चार
हां, अमृत दिवसानं पाचच दिवसात मला फरक पडला.
पाच दिवसातच चांगला रिझल्ट आला.
पाच दिवसामध्ये रिझल्ट आला त्याचा.
तर मित्रांनो, असेच जर आपल्याकडे कोण नवीन नवीन पेशंट असतील अशा आजारावरील, डोक्याच्या केसापासून ते पायाच्या नखापर्यंत कसलाही आजार असू द्या, असे पेशंट असतील तर आमच्याशी नक्की नक्की संपर्क करा.